सरकारचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
बदलापूर येथील झालेल्या लहान मुलीवर अत्याचाराचा निषेधार्थ महाविकास आघाडीने उद्या राज्यव्यापी बंदचे आवाहन केले होते. मात्र न्यायालयाच्या मनाईमुळे बंद मागे घेण्यात येत आहे. परंतु जनमानसातील या घटनेच्या विरोधातील आक्रोश मूकपणे काळ्या फिती लावून व्यक्त करण्यासाठी निषेध आंदोलन करण्यात आले आहे. यासाठी चेंबूर अणुशक्ती नगर विधानसभा अंतर्गत दिनांक 24 ऑगस्ट शनिवारी सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, चेंबूर स्टेशन येथे काळ्या फिती लावून आंदोलनासाठी काँग्रेस वर्किंग कमिटी सदस्य खासदार श्री चंद्रकांत हंडोरे, श्री रवींद्र पवार, महासचिव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट व श्री प्रमोद शिंदे, विभाग प्रमुख शिवसेना उद्धव ठाकरे गट उपस्थित असून या भागातील महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते प्रचंड संख्येने उपस्थित होते.
बदलापूरमध्ये जी अत्यंत दुर्दैवी आणि काळीमा फासणारी घटना, मानवतेला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. या संबंधामध्ये बदलापूरमधल्या जनतेनं उत्स्फूर्त असं आंदोलन केलं आणि त्यामुळं मग शेवटी आंदोलनाच्या म्हणजे आंदोलन केल्यानंतर मग पोलिसांनी धावाधाव केली. खरं म्हणजे हे प्रकरण घडल्यानंतर 12 तास पोलीस स्टेशनमध्ये मुली आणि त्यांचे पालक यांना थांबवून ठेवण्यात आलं होतं. तर अशा पद्धतीनं पोलीस यंत्रणासुद्धा या बाबतीमध्ये कुचकामी ठरत आहे. आणि आपण बघत असाल की अत्यंत घृणास्पद पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये महिलांच्यावर, मुलींच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न राजरोसपणे सुरू आहे आणि मग कधीतरी या गोष्टीला वाचा फोडणं आवश्यक आहे. बदलापूरकरांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी अशा या विदारक घटनेच्या संबंधी आवाज उठवला आणि महाराष्ट्र नव्हेच तर देश हादरवून सोडला. आणि म्हणून आम्ही पण ठरवलं, महाविकास आघाडी सरकार, महाविकास आघाडीच्या आम्ही सर्व नेत्यांनी, की या ठिकाणी महाराष्ट्र बंद करून या देशामध्ये महिलांच्या अत्याचारावर प्रकाशझोत टाकायचा आणि या जनजागृती निर्माण करून असे जे नराधम आहेत यांना फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, अशा भूमिकेतनं आम्ही सर्वजण झालेलो आहेत. परंतु दुर्दैवानं काल हायकोर्टामध्ये काही लोक गेले आणि हा जो बंद पुकारलेला होता त्याला चॅलेंज करण्याचा प्रयत्न झाला आणि शेवटी कोर्टानंही निर्णय दिला की बंद तुम्ही करू शकत नाही, त्याऐवजी तुम्ही आंदोलन वगैरे करू शकता असं हा भाग निराळा. परंतु मग शेवटी आमचे नेते पवारसाहेब, पटोलेजी, उद्धवजी ठाकरे, आम्ही सगळ्यांनी ठरवलं की बाबा बंद ऐवजी मग मूक आंदोलन आपण करू की जेणेकरून या आबाल मुली आहेत किंवा महिला आहेत त्यांच्यावर जो अत्याचार होतो त्याला वाचा फोडण्याचं काम आम्ही या निमित्तानं महाराष्ट्रभर आमचे सगळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे साहेब यांची शिवसेना या तिन्ही पक्षाच्या वतीने या ठिकाणी हे अरे ते मत मत हे अशा पद्धतीनं आंदोलन सगळं सुरू आहे. आज आम्ही चेंबूर ट्रॉम्बेमध्ये आमच्या सगळ्या नेत्यांच्या सहित माननीय रवींद्र पवार येणार होते राष्ट्रवादीचे, त्यांचे दीपक सावंतजी आहेत, इथं राजेंद्र माहुलकर माजी नगरसेवक, दीपक शिसोदेजी, आमचे लक्ष्मण कोठारीजी, संभाजी लोखंडे आणि सगळे आमचे काँग्रेस, NCP आणि शिवसेनेचे सगळे नेते या ठिकाणी आहेत. भर पावसामध्ये आम्ही हे आंदोलन करत आहोत की जेणेकरून या आंदोलनाचा परिणाम सरकारवर व्हावा आणि सरकार अशा पद्धतीने जे काही दडपण्याचा हा सगळे प्रकरणं दडपण्याचा प्रयत्न करतोय त्या दडपशाहीच्या विरुद्ध हे आंदोलन आहे. ये घटना होती है उसी वक्त अगर पुलिस कार्रवाई करती है तो जो करने वाला जो नराधम है उसके ऊपर जरब आती है, उनको अरेस्ट करके उसको फास्ट ट्रैक कोर्ट में लेके जाकर उनको कड़ी से कड़ी सज़ा मिलेगी, तब जाके ये सब कम होने वाला है.
सरकारचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.